नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू, नवीन शासन निर्णय जारी, या व्हिडिओमध्ये आपण ते पाहू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये महाराष्ट्र राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. कर्मचाऱ्यांना आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. हा GR जलसंपदा विभाग महाराष्ट्रमार्फत काढण्यात आलेला आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय देण्यात आलेला होता त्यानुसार नवीन तरतूद करून चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व त्याची जाहिरात किंवा भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक बावीस बारा दोन हजार तीन पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक एक एक दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा नियम एकोणीसशे बहात्तर किंवा दोन हजार एकवीस लागू करण्याचा एकवेळ पर्याय देण्याबाबतचा निर्णय केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारकांचे कल्याण विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक दोन येथील कार्यालयीन ज्ञापनान्वये घेण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या उपरोक्त निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी कर्मचारी दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात किंवा अधिसूचना दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचे अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय संदर्भाधीन क्रमांक एक येथील शारा निर्णयान्वये देण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत सहाय्यक अभियंता श्रेणी एक गट अ या संवर्गात दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नियुक्ती देण्यात आलेल्या व सध्या कार्यकारी अभियंता स्थापत्य संवर्गात कार्यरत अधिकाऱ्यांचे अर्ज किंवा विकल्प प्राप्त झालेले आहेत. ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.